नमस्कार, अन्नपूर्णा किचनमध्ये मी मनीषा आपलं स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी आंबा बर्फी किंवा आंबावडी. इथे मी एक मोठा हापूस आंबा स्वच्छ धुवून घेतला आहे. आता सुरीने याच्या देठाकडील भाग कट करून आपल्याला आंबा कापून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा आंबा कट करून घेतलाय. आता सुरीच्या साहाय्याने याला आडवे आणि उभे असे चौकोनी काप देऊन यामधील गर आपण काढून घेऊ. या पद्धतीने आंबा कट केला तर यामधील गर अगदी व्यवस्थित निघतो. इथे मी याच पद्धतीने आंब्यामधील सगळा गर काढून घेतला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात आपण काढलेला एक कप आंब्याचा गर आणि एक कप मिल्क पावडर घालून आपण हे मिक्सरला छान एकजीव करून घेऊ. आंब्याचा गर आणि मिल्क पावडर मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे मिश्रणामधील गुठळ्या मोडल्या जातात आणि मिश्रण छान एकजीव तयार होतं. इथे गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलाय. यामध्ये एक चमचा तूप घालू. तूप पूर्णपणे वितळल्यावर यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं सगळं मिश्रण काढून घेऊ. मी सगळं मिश्रण पॅनमध्ये काढून घेतलं आहे. आता यामध्येच घालू अर्धा कप साखर. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर मिश्रण चमच्याच्या साहाय्याने एकसारखं हलवत राहायचंय, म्हणजे साखर यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. चार ते पाच मिनिटांनंतर यामधील साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि मिश्रण थोडंसं पातळही झालं आहे. आपल्याला मीडियम हीटवर हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचंय, नाहीतर मिश्रण पॅनला खाली लागून वडीची चव बिघडू शकते. इथे दहा ते पंधरा मिनिटे झाली आहेत. आंब्याचा रंग थोडासा डार्क झालाय, तसेच मिश्रण पॅनला अजिबात चिकटत नाही, तर छान असं एका जागेवर गोळा होऊन येत आहे. वडीसाठी आपल्याला यापेक्षा थोडंसं घट्ट मिश्रण हवंय, त्यामुळे मी हे मिश्रण अजून थोडा वेळ परतून घेणार आहे. सुरुवातीपासून साधारण वीस ते पंचवीस मिनिटे झाली आहेत आणि मिश्रणाचा एकदम घट्ट असा गोळाही तयार व्हायला लागलाय. चेक करायचं म्हणाल तर तुम्ही या पद्धतीने थोडंसं मिश्रण हातावर घेऊन या पद्धतीने गोळी तयार करून पहा. मिश्रण हाताला अजिबात चिकटत नाहीये आणि गोळीही व्यवस्थित तयार होतीये, म्हणजेच आपलं मिश्रण तयार आहे. वडी बनवण्यासाठी इथे मी एका ताटाला बाहेरील बाजूने थोडंसं तूप लावून घेतलंय, म्हणजे वडी ताटाला चिकटणार नाही आणि अगदी सहज निघेल. आता यावर आपण तयार केलेलं मिश्रण व्यवस्थित पसरून घेऊ. मी मिश्रण ताटावर व्यवस्थित पसरून घेतलंय आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने मिश्रणाची वरची बाजू एकदम प्लेन करून घेतली आहे. आता हे सेट केलेलं मिश्रण आपण साधारण दोन तासासाठी फ्रीजमध्ये ठेवू किंवा चार ते पाच तासासाठी तुम्ही बाहेरही ठेवू शकता. दोन तासानंतर मिश्रण छान सेट झालंय. आता मी याच्या चौकोनी आकारात वड्या पाडून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात वड्या पाडून घेऊ शकता. इथे मस्त अशी आपली आंबावडी तयार आहे.
तर आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.